पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचे सकळेश्वर मठाचे मठाधिपती निरंजन देवरू यांच्या शुभहस्ते सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील सकळेश्वर मठ या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी सकळेश्वर मठाचे मठाधिपती निरंजन देवरू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ तालुका उपाध्यक्ष वेदमूर्ती शिवानंद हिरेमठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास यावेळी दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे तालुका अध्यक्ष तथा एम के न्यूजचे संपादक मल्लिकार्जुन कांबळे, दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे उपाध्यक्ष बनसिद्ध देशमुख, सचिव अप्पू शेख, सहसचिव गुरुदादा गायकवाड, सदस्य सागर कोळी, सदस्य अशोक सोनकटले, सदस्य युसुफ शेख, सदस्य नूर बागवान, सदस्य मुबीन बागवान, सदस्य निजाम सरकार, सदस्य यल्लाप्पा रगटे, सदस्य अभिजित जवकोटे, दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे आधारस्तंभ वडजीचे सलीम चचा, दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर, लोकप्रधान न्यूज चॅनलचे पत्रकार तथा दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे कार्याध्यक्ष नारायणराव घंटे या पत्रकारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळेस वेदमूर्ती शिवानंद हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य सतीश शंकर मेंढगुले, विश्वनाथ कुमठेकर, तालुका राष्ट्रवादी उपाध्यक्ष मशापा कोळी, ओंकार जोडमोटे, शिवानंद फुलारी आदी उपस्थित होते.
ओम पंचानंदनत भूतान पंचाक्षर मनोपमान पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यं जगद्गुरुन् त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन वित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. श्री लिंगैक्य रेणुक शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांना वंदन करून श्री काशी जगद्गुरु व उज्जैनी जगद्गुरु यांना नतमस्तक होऊन येथे अंधाऱ्यातून प्रकाश आणणाऱ्या पत पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. इथं कांबळे साहेब व लोकप्रधानचे रिपोर्टर व काही पत्रकार जण आहेत, त्यांना माझा आशीर्वाद व मठाकडून आशीर्वाद व महाराजांकडूनही आशीर्वाद. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराज.
पंचाक्षर मान पंचसूत्र वंदे पंचाचार्य जगद्गुरु लिंगैक श्री शटस्थल ब्रह्मी श्री श्री एकशे आठ रेणुक शिवाचार्य यांच्या चरणी मी वंदन करून व उत्तराधिकारी निरंजन देव यांच्या चरणी वंदन करून आज येथे पत्रकार दिनानिमित्त सर्व माझे पत्रकार बंधू व चॅनलचे सगळे सगळे पत्रकार बंधू इथं आम्ही आमंत्रित केलेलं आहे. कारण मंद्रुप लिंगैक श्री शटस्थल ब्रह्मी रेणुक शिवाचार्यांचे एक त्यांनी प्रथा घालून गेले होते. लोकसेवा हायस्कूलचं आणि कुठल्याही शाळेच्या मुलांना नंबर आल्यावर इथं सत्कार करायचं त्यांनी अपेक्षा ठेवून चालू केले होते. पुढे एक वर्षात त्यांचं अचानक हे लिंगैक झाल्यामुळे पुढं ते वारसा नूतन पट्टाधिकारी श्री नि निरंजन देवरू परत त्यांनी चालू करावं या हेतूने त्यांच्या मनात आल्याने आज पत्रकार दिनानिमित्त त्यांचा सत्कार व त्यांचं पुढं अंधारातून प्रकाशाच्या कडे नेणारे हे आजचे समाजाचे ऊर्जा देणारे, समाजाला ऊर्जा देऊन समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्याचे काम हे पत्रकार बंधू करत असतात. त्यासाठी त्यांनी पुष्पगुच्छ व पेन देऊन निरंजन महाराज त्यांच्या भावी आयुष्य व त्यांच्या भावी कार्य कारकिर्दीस त्यांना शुभेच्छा देऊन त्यांना शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. असेच पुढे सर्व पत्रकार बंधू या मठावर प्रेम ठेवून यावे व त्यांना सहकार्य करावे हे मी श्री शिवयोगेश्वर मठातर्फे सर्वांना हार्दिक अभिनंदन देतो.